मस्त छोटूसा एंट्रन्स.
मांजराला काय असते चाटावं बोटाक त्याच्या.
माडबनची झाल्यानंतर कात्रादेवी.
माडवणची नंतर कात्रादेवी.
हा.
कुत्रा आहेस की कोल्हा आहेस? तूच ओरडत असतोस ना रात्री? नमस्कार सर्वांना, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. मी सिद्धेश स्वतः तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. तर आता ना आपण आलो आहोत माडबनात. इथे रिलेटिव्ज राहतात, त्यांच्या घरी बाप्पाचे दर्शन घ्यायला. आपल्या जे कोकणात आपण सगळ्यांच्या घरी मस्तपैकी जाऊन दर्शन घेतो असं. आणि मी स्पेशली आता हा लॉक का बनवतो आहे तुम्हाला सगळ्यांना दाखवायला हे सौंदर्य बेसिकली. हे बघा किती शांतता आहे. हे असा मस्तपैकी असा मातीचा सुगंध वगैरे एकदम भारी वाटतं. मस्त छोटूसा एंट्रन्स. ही माऊ इकडे खेळते छोटूशी. काय ले काय
मांजराला काय असते चाटावं बोटाक त्याच्या. छोटू मांजर
काय
बोटाक चाटतय.
काय ले खायला पाहिजे.
चावी हो. कोण रे मनी?
जिगी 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 जिगी. <laughs> मस्तपैकी असा माऊसोबत खेळत. आणि आई बाबा गेले कुठे? भेटलं भेटलं, हेच घर होतं. आपण मांजरीसोबत खेळत होतो ना, ते हेच घर आहे.
देव पाणी.
काय बाबूचा?
थांबलेली बाहेर, म्हटलं तो येतोय ना.
बाबूचं नाव सिद्धेश.
हो, बसा ना तुम्ही.
हा.
तर आपलं गणपतीचं दर्शन घेऊन झालं मस्तपैकी, एकदम साधी सोपी पद्धत गावातली गणपतीचं. आणि इथे मस्त मी ह्या आवारात फिरतोय, असे मस्त नारळाचे झाड, ही तिकडे वाटतं विहीर आहे, हा विहीर आहे वाटतं, पण हे बंद आहे. एकदम शांत वातावरण आहे इकडे. आणि इथे सुद्धा मोबाईलला नेटवर्क नाही आहे. बरं आहे, बरं आहे म्हणजे त्यामुळे शांतता आहे, नाही तर नेटवर्क असतात आता पण आपण मोबाईलवर घेऊन इंस्टाग्राम, फेसबुक, रील्स वगैरे ओपन करून, पण नाही आहे म्हणून शांतता आहे एकदम मस्तपैकी. इथे पक्ष्यांचे आवाज एकदम, आणि थंडावा आहे मेन म्हणजे मस्तपैकी. हे ॲक्च्युली असं असतं गावातलं घर बेसिकली. मस्त अशी पडवी, पडवीच्या समोरच ही तुळस अशी मस्तपैकी इकडे. आणि हा एंट्रन्सलाच आतमध्ये असं मस्तपैकी छोटंसं असं बसायसारखं केलं आहे.
आम्ही यायचो म्हणजे काय, आता तो रोज
चालत एवढं नाही होणार.
आम्ही चालत यायचो, ते वरच्या रोडनी यायचो असे खाली.
आम्ही त्यांना सांगितलं नाही तर 2ला म्हणजे 1:45 पर्यंत एक गाडी येते तिकडे,
2ला गाडी असते.
अच्छा चला.
तिथून येते. हा ये.
चला येते.
हा.
सो आता इकडचं आपलं दर्शन झालं आहे आणि आता कुठे बाप्पा? हां रामकाकांकडे ना. आता बघूया, आता इथून आधी निघू आपण, मग पुढे. तर आता जाता जाता आपण थांबलो आहोत माडबनमध्येच श्री भगवती देवी मंदिर. ह्याचा पण एक ब्लॉग मी आधी टाकलेला, पण आपण आता जात होतो तर हे मंदिर दिसलं. सो विचार केला आपण या मंदिरात थांबूया, दर्शन घेऊया आणि मग पुढे जाऊया. रस्त्यातून जातोय आपण आणि न थांबता गेलो तर मनाला बरं नाही वाटत. चला.
पालखी वगैरे कधी असते इकडे?
यात्रेला.
आणि कधी असते यात्रा काय?
पौष पौर्णिमेला, जानेवारीला.
नोव्हेंबर.
नोव्हेंबरला पालखी, नोव्हेंबर तारख.
नाही, डिसेंबर, जानेवारी.
त्या अगोदर असते तो.
अच्छा, जानेवारीला इकडे पालखी असते.
पौष. हा.
नाही,
पौष ना?
हा, पौष पौर्णिमेला.
पौष.
पौष पौर्णिमेला पालखी असते.
हा, यात्रा वगैरे.
हीच आहे का पालखी ते?
हो.
ह्याची अगोदर असते ना, सॉरी, मिठगावात असते आपला
हा, त्यांची मिठगावण्यातली अंजनेश्वराची डिसेंबरला.
हा, तेच येते. आम्ही आमच्या अगोदर असते, गिरीश्वरच्या अगोदर असते.
हा हा, गिरेश्वर अगोदर.
पौष पौर्णिमा ना?
पौष पौर्णिमा.
पौष पौर्णिमेला इकडे यात्रा म्हणजे सगळं सजावट होत असेल, अख्खी मोठी यात्रा होत असेल.
हो, सगळं पूर्ण यात्रा. रात्री गोंधळ होतो.
रात्री गोंधळ पण असतो इकडे.
हा, 12 वाजता.
12 गावचा गोंधळ.
नाही नाही, 12 वाजता गोंधळ होतो.
अच्छा, रात्री 12 वाजता इथे गोंधळ पण होतो.
म्हाताऱ्याचं याचा आहे ना.
12 वाजता इकडे रात्री यात्रेचा गोंधळ होतो इकडे.
यात्रेचा गोंधळ होतो रात्री. हो.
अच्छा.
म्हणजे कितीपर्यंत असतो चालू?
12 ते 2 वाजेपर्यंत होतो पूर्ण कार्यक्रम आटपतो.
आणि उत्सव सकाळपासून असेल.
हा, सकाळपासून सकाळपासून
उत्सव सकाळपासून.
ते आधी तुम्ही
असते.
अंजनेश्वरची यात्रा मिठगावण्याला.
यात्रा असते मिठगावण्याला. हा, त्याच्यानंतर मग गिरेश्वर, गिरेश्वर नंतर आई.
ओके. मग गिरेश्वर. अच्छा, गिरेश्वरानंतर मग इकडे
हा, ह्यानंतर माडबनची झाल्यानंतर कात्रादेवी.
मालवणची नंतर कात्रादेवी.
हा, कात्रादेवी.
ओके. म्हणजे पौष महिन्यात तिथे, पौष महिन्यात तिकडे यात्रा.
हा हा
अच्छा, आमची डिसेंबरला गिरेश्वरची आमची डिसेंबरला असते, मग त्याच्यानंतर वाटते इथे होत असेल.
हा, तेव्हा जानेवारीला ही.
ओके. म्हणजे इकडे आपण यात्रेला येऊ शकतो आपला गिरेश्वरची झाल्यावर इकडे.
हो.
राम
सो गावात आता एवढे गणपती फिरलो, पण ही सगळ्यात पहिली मोठी मूर्ती बघितली, एवढी मोठी. पण मस्त केलं आहे. राम, सीता आणि हनुमान.
सीता.
मस्त इकडे हनुमानाचं पण आहे, राम, सीता आणि आपले बाप्पा.
काय येतंय म्हणून.
तुझं नाव काय?
रुद्र शिवप्रसाद भुते.
हा, अरे लाजतो काय?
रुद्र शिवप्रसाद भुते.
रुद्र सुप्रसाद बुद्धे.
शिवप्रसाद भुते.
इकडेच असतो.
होय.
हां.
लाजतो की काय?
मोठ्यानं सांगायचं नाव, नाही तर बोंबाटच तो.
युट्यूब बघतो ना, युट्यूबवर दिसणार तू, बोललाच नाही ना नाव.
सो देवळाचं तुम्ही सांभाळतात ना कम्प्लीट हे देऊळ?
हा,
हां.
आमच्या वाडवडिलांपासून.
अच्छा, म्हणजे आधीपासून सगळं परंपरा.
हा, परंपरा आहे.
हा.
हा किती दिवस तुमच्याकडे आता?
21 दिवस दरवर्षी असतो.
रे बाबा,
21 दिवस दरवर्षी. आणि तुमच्याकडे हे सगळं होत असेल रात्री कीर्तन जागरण वगैरे?
छान आहे पण.
आता नाही, 11 दिवसाचे गणपती गेलेत ना, काय नंतर मग रोज भजन असतं.
हां. अच्छा, हां, मग बाकीचे पण थोडे फ्री होऊन जातील आणि मग असं फुल रात्र जागरण.
हा, त्यामुळे आता कसं घाई असते ना सर्वांची, आरती वगैरे, त्याच्यामुळे
हा हा.
हां बरोबर,
जमत नाही. मग 11 दिवसानंतर मग सर्व भजना वगैरे असतात.
फुल जल्लोषात असेल.
मग गणपती जाईपर्यंत.
21 दिवसाचे असतील ना गणपती माझे पण?
नाही, यावर्षी नाहीत कोणाचे. आता कसं जास्त कोण नाही कोण ऑफ होतंय काय कसं काय काय असं आहे.
हा, ते हेच प्रॉब्लेम होता.
तर आता इकडे देवीचं पण दर्शन झालं, बाप्पाचं पण दर्शन झालं. किती भारी मूर्ती आहे, मस्तपैकी अशी मोठी सुंदर सुरेख, आणि जो तेज होता तो एकदम मस्त होता मूर्तीवर.
पालखीला या, पौष महिन्यात लागते ते.
आता हे झालंय. हां, पालखीला येऊ ना इकडे, मी तरी येईना पालखीला.
पौष महिन्यात.
So as our next plan आता आपण आलो आहोत इकडे रामकाकांच्या घरी आणि त्यांच्या इकडे येऊन आपण गणपतीचे दर्शन घेणार आहोत. सो आता त्यांच्या घरी जाऊया. हे जे घर दिसतं इकडे वर, तिथे पण आधी गणपती यायचे, खूप आधी तिकडे पण यायचे गणपती, फुल जल्लोषात असायचं एकदम. ते घर आणि हे रामकाकांचं घर. गणपती आले ना ते फुल एकदम ढोल ताशा सगळे एकदम कीर्तन वगैरे फुल चालू असायचं तेव्हा. आता साध्या सिंपल ह्याच्यात
सांगू काय शुक्रवार काय सांगू?
हे सगळं शेणाने सारवलेलं आहे ना, शेणाने सारवलेलं आहे ना हे.
हो, हे रांगोळी काढून पायान सगळा गेला. हे कशाने काढता मग व्हाईट?
ते बोटाने चुना चुना हे करून असे.
चुन्याने. हे चुन्याने काढतात. चुना असतो ना.
हे वाला
हा, हे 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 सफेद चुना चुना.
हे चुन्याने, ते पण चुन्यानेच लिहिलं आहे वरती वाटतं.
हो, खडूने.
घरी खडू.
ते घे कंटेनर मस्त लिहिलं. खूप वर्षापासून लिहितो.
सो गणपतीचे दर्शन घेऊन finally we are now back to our home sweet home. गावच्या घरात आलो आहे, मुंबईला नाही. आणि थोडीशी आता जरा हवा खातो अँड थोडासा तुम्हाला सिनरी दाखवतो इकडची. हे आहे आपलं घर इकडे. हे नारळाचं झाड आहे मस्तपैकी. हे असं बसायचं केलेलं, पण पाणी जेव्हा पावसाळा आधी खूप जास्त होता, ही आधी वाळू एवढी नव्हती इकडे, तर पाणी इथपर्यंत यायचं आधी आणि पाणी मग इकडे आपटायचं. तर हे आपटून ह्याला इकडे क्रॅक गेलेली. आता फुल सिनरी बदलली आहे. इकडे खडकं होती ती आता खाली गेली आहेत आणि मस्तपैकी अशी वाळू आली आहे इकडे. पाणी आता तिथपर्यंत आहे मस्तपैकी. आणि हा जो समोर दिसतोय तुम्हाला इकडे, तो आहे विजयदुर्ग किल्ला. इथून आपला थेट असं समोर दिसतो. ही आहे मस्त सिनरी, एकदम हवा सुटली आहे मस्तपैकी, फुल चिल लाईफ एकदम. आता थोड्या वेळाने बघू, आपल्याला इंटरनेट कनेक्टिव्हिटी तर नाही आहे, सो मला काम पण नाही करता येणार आहे. तर आता मी हा व्लॉग मग इथेच एंड करतो. थोडीफार हवा खातो मी, बघूया माझा व्हिडिओ इथून अपलोड होतोय की नाही. तुम्हाला परत येऊन भेटेन मी पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या आणि आपला नेहमीचा चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंटसुद्धा करा आणि तुमच्या भावाला सपोर्ट करा. तुम्ही जेवढे जास्त सबस्क्राईब कराल, लाईक कराल, कमेंट कराल, तेवढंच मला मोटिवेशन भेटेल अजून तुमच्यासाठी काय काय नवीन गोष्टी आणायच्या. तर आता बघू आपण कोकणात आहोत तर अजून ह्यांचं चालू झालं परत. तू कुत्रा आहेस, कोल्हा नाही आहेस अशा भाषेत ओरडायला. हा बघ, हा हा काय तुझं, कुत्रा आहेस की कोल्हा आहेस? तूच ओरडत असतोस ना रात्री? ओरड चालला तिथे जाऊन ओरडलास ना, पाठी पाठी येईन मी तुझ्या. हा गेला गेला. रात्री पण ओरडत असतो. हाय कुत्रा, स्वतःला कोल्हा समजतो. तर फायनली हा व्लॉग आता मी इथंच एंड करतो. परत येऊन तुम्हाला भेटीन काहीतरी नवीन घेऊन नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, सुरक्षित राहा. Bye bye.